आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयात वातावरण चांगलेच तापलेले दिसून आले, कारण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या लोकदरबाराचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या लोकदरबाराआधीच ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. हाताला काळ्या फिती बांधून त्यांनी निषेध नोंदवला. इतकंच नाही तर 50 खोके एकदम ओके, ओम भट स्वाहा अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी ठिकाणी आंदोलन छेडलं. पालिकेच्या मुख्यालयात मंत्र्यांचा लोकदरबार सुरू असतानाच ठाकरे गटाचे कार्यकर्ते बाहेर निषेध व्यक्त करत होते. या निषेधामुळे लोकदरबाराचे वातावरण तापले असून वसई विरारच्या राजकारणात नव्या संघर्षाला तोंड फुटल्याचं चित्र दिसत आहे.
राज्यातले काही मंत्री येत आहेत. मी तर म्हणते आलेलेच मंत्री नाही, सत्तेवर जे जे मंत्री आहेत हे निष्क्रिय सरकारमधले कलंकित मंत्री आहेत असं गावागावात, शहरा शहरात आज लोक बोलत आहेत. ज्यांनी यांना त्यांच्या काय म्हणतात त्यांना लाडकी बहीण वगैरे जेव्हा सांगितलं आणि मतं दिली तर त्यांना असं वाटतं अरे आपल्यामुळे निवडून आले, आपण चूक केली. ही जे लोक कुजबुजत आहेत ना, ती कुजबूज आज आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी यांनी विधान भवनात एक जनसुरक्षा विधेयक आणलं आणि आपली पाशवी बहुमताच्या जोरावर ते पुढे जाऊन मंजूर पण करतील, पण ते आम्हा जनतेला मान्य नाही. तुम्हाला माहिती आहे, नक्षलवाद जो शहरी नक्षलवाद संपवण्यासाठी आम्ही जनसुरक्षा विधेयक आणलंय असं यांचं म्हणणं आहे. का नक्षलवाद संपवला नाही का आपण? याच्यासाठी याच्या आधी कायदे नव्हते का? अरे मग ते कायदे तुम्ही अजून प्रभावी करा. तुम्ही काय आणलंय? वर नाव दिलेलं आहे नक्षल शहरीवाद, शहरी नक्षलवाद, आणि आतमध्ये काय आहे? जी व्यक्ती, जो समूह, जी संघटना या सरकारच्या विरोधात आवाज करेल त्या प्रत्येकाला तुरुंगात डांबण्याचे अधिकार सरकारला आपण देऊ. हे तुम्हा पत्रकारांना सुद्धा मान्य नाही आहे का? आपण जर हे सरकार चुकू शकणार नाही का? जर हे सरकार चुकलं तर आपण यांना विचारू शकत नाही का? उद्या आपण विचारलं, उद्या आपण त्यासाठी एखादी सभा एखाद्या घरात घेतली, त्या घरावर पण जप्ती आणण्याचे आदेश त्या कायद्यामध्ये आहे. आणि या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.